मनोज जरांगे यांच्या जीवनावर आधारित सिनेमाचं प्रदर्शन सेन्सॉर बोर्डानं रोखलंय. सव्वीस एप्रिलला हा सिनेमा प्रदर्शित होणार होता, मात्र आचारसंहितेचं कारण देत सिनेमाचं प्रदर्शन तात्पुरतं थांबवलंय. त्यामुळे आता हा सिनेमा एकवीस जूनला प्रदर्शित होणार आहे. मनोज जरांगेंवर चित्रपट का-, चित्रपट काढण्यात आलाय आणि या चित्रपटाचं प्रदर्शन आता एकवीस जूनला होणार आहे.
पण सेन्सॉरने काही कारण दिल्यामुळं हा चित्रपट एकवीस जून दोन हजार चोवीसला संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर रिलीज होत आहे. आता सेन्सॉरने हा चित्रपट का अडवला, त्याच्या पाठीमागे काय हेतू, दुसरा कोणता हेतू आहे का, ह्या गोष्टी आम्हाला आणखी समजलेल्या नाहीत. त्या ज्यावेळेस समजतील त्यावेळी आम्ही समाजासमोर आणू.
प्रथमतः इलेक्शन बोर्ड असेल, आचारसंहिता असेल आणि सेन्सॉर बोर्ड यांचा आदर करतो, पण आम्हाला हा सिनेमा प्रदर्शनापासून थांबवण्याचे आदेश दिले, का दिले माहीत नाही. हा सिनेमा का थांबवावा वाटला, का खरंच थांबवला हे मला माहीत नाही. पण मी राज्यातल्या जनतेला एवढंच सांगतो की आपल्यावरती संकट आलेलं आहे आणि हे जे संकट आहे हे चित्रपटावरती आहे, हे आमच्यावरती आहे, हे माननीय जरांगे पाटलांवरती आहे आणि हा अन्याय हा समाजावरती देखील झालेला आहे, आमच्यावरती झालेला आहे.